जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. शर्मिष्ठा पनोलीच्या अनुषंगाने अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा मुद्दा परत ऐरणीवर आलेला आहे. शर्मिष्ठा पनोली कोण आहे, तर तिने पाकिस्तानला ट्रोल केलंय. पाकिस्तानच्या विषयावर जेव्हा बोलली तिने शिवराळ भाषेमध्ये ती व्यक्त झाली आणि नेमकं त्या नुपूर शर्मा ज्या होत्या त्यांच्या पद्धत सारखंच त्याच प्रकारे या शर्मिष्ठावर सुद्धा आधी पोलीस कारवाई झाली, त्यांना उचललं पोलिसांनी आणि आता त्याच्यावर पुढे भविष्यात आयुष्यभर त्या मुलीला ज्या पद्धतीने संकटांचा सामना करावा लागणार आहे, कोलकाता पोलिसने उचललंय. हे जे डाव्यांचे वामपंथींचे हे जे शक्तिप्रयोग असतात, अचाट शक्तीचे पुचाट प्रयोग आपण याला म्हणतो. आता विषय असा आहे की हे चुकीचं आहे की बरोबर आहे आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याचं काय, तर याच्यावर बोलायला बसलो तर सहा सात आठ तास कमी पडतील. एक छोटंसं उदाहरण मी तुम्हाला देतो की एस हरीश नावाचा एक कादंबरीकार, त्याला केरलाचा ते काय साहित्य अकादमीसारखा एक पुरस्कार सुद्धा भेटला त्याच्या कादंबरीला. कादंबरीचं नाव आहे मिशा. ह्या मिशा कादंबरीवर जेव्हा बंदीची मागणी केली हिंदुत्ववादी संघटनांनी, तेव्हा अर्थातच सुप्रीम कोर्टाने सांगितलं की बाबा हे अभिव्यक्तीची गळचेपी आहे वगैरे वगैरे, अशा पद्धतीने कुठल्याही आविष्कारावर तुम्ही बंदीची मागणी करू शकत नाही. जेम्स लिनच्या प्रकरणात सुद्धा असंच झालं होतं. म्हणजे Shivaji Hindu King in Islamic India हे जे पुस्तक होतं त्या बाबतीत सुद्धा न्यायाधीशांनी पुस्तकावरची बंदी उठवली. हे काय न्यायव्यवस्था आहे मला समजत नाही. मिशामध्ये असं काय आहे? आता Hindu King in Islamic India त्या जेम्स लिनच्या पुस्तकात काय आहे हे सगळ्यांना माहित होतं. तर मिशामध्ये अशी मांडणी आहे हरीशची की हिंदू स्त्रिया मंदिरामध्ये का जातात, तर हिंदू स्त्रिया मंदिरांमध्ये याच्यासाठी जातात की त्यांना तिथल्या पुजाऱ्यासोबत सेक्स करायचा असतो, शारीरिक संबंध ठेवायचे असतात. आणि हेच कारण आहे की ते त्यांच्या जेव्हा त्या रजस्वला असतात, जेव्हा त्यांचे पिरियड्स असतात त्या काळामध्ये मंदिरात का जात नाहीत, कारण की तेव्हा ते होऊ शकत नाही, शरीर संबंध प्रस्थापित म्हणून त्या जात नाहीत. अशा पद्धतीची मांडणी त्या पुस्तकामध्ये आहे आणि त्याला तिथल्या केरळचे सगळे साहित्याचे पुरस्कार तिथे मिळाले मिळालेले आहेत. केरळ आपल्या हातून कसं गेलंय किंवा केरळमध्ये काय काय कशा कशा पद्धतीने होतंय त्याच्यावर एक सविस्तर व्हिडिओ मी बनवेल कधीतरी. केरळ हा फार अभ्यासाचा विषय आहे, कारण की आज आपण त्याच मार्गावर आहोत. तर ह्या साध्या कादंबरीवर सुद्धा बंदी कायदेशीर मार्गाने आपण आणू शकत नाही. आज आपण सकाळी उठलो आणि फेसबुक जर का उघडलं तर आपल्याला हजारो लाखो टिप्पण्या दिसतात ज्यांच्यामध्ये हिंदू देवी देवता, हिंदू महापुरुष, हिंदूंची सध्याची आदरस्थाने अशा कित्येक गोष्टींवर अत्यंत खालच्या पातळीवर अत्यंत वाईट भाषेमध्ये टीका टिप्पण्या केलेल्या असतात. आपण जेव्हा इस्लामला टार्गेट करत असतो, टार्गेट नाही म्हणणार, इस्लामला जेव्हा आपण हे करत असतो, प्रकाश झोतात आणत असतो की बाबा बघा की हा कशा पद्धतीने हा कट्टर इस्लाम हा आपल्यासाठी घातक आहे किंवा हा आपल्याला कशा पद्धतीनं भविष्यात त्रास देणार आहे किंवा आज आता सुद्धा त्याचा आपल्याला काय त्रास होतोय. मग बांगलादेशी घुसखोरांचा असो किंवा अशा कित्येक साऱ्या घटना, पडगाव बोरिवलीसारखी घटना असो किंवा पुण्यामध्ये आतंकवादी सेंटर चालत असो किंवा मराठवाड्यातल्या वेगवेगळ्या शहरांमधून जिलेटिनच्या कांड्या आणि स्फोटकं ज्या पद्धतीनं सापडली असो, ह्या सगळ्या माध्यमातून आपण सांगू शकतो लोकांना. पण ते करतो ते करत असताना त्यांचं मनोधैर्य वाढवणे आणि आपल्या लोकांच्या मनोधैर्याचं खच्चीकरण, हिंदुत्ववाद्यांच्या मनोधैर्याचं खच्चीकरण करणारी ही जी मधली फळी आहे, ही जी फ्रंट आपल्या विरोधात उघडलेली आहे, ही जी वामपंथ्यांची, डाव्यांची, ह्या ज्या नक्सलाईट लोकांच्या चळवळी आपल्या विरोधात चालत आहेत, त्याच्याबद्दलची एक उदासीनता, भयंकर प्रकारची उदासीनता आपल्यामध्ये दिसून येते. कुठल्याही गोष्टीवर आपल्याला कार्यवाही करायची नाही आहे आणि कुठल्याही गोष्टीवर आपल्याला भाष्य करायचं नाही, आपल्या तक्रारी घेतल्या जात नाही. जसं की सव्वीस अकराचा हल्ला एक खूप सेन्सिटिव्ह विषय आहे. इतक्या सेन्सिटिव्ह विषयावर एक एस एम मुश्रीफ नावाचा एक निवृत्त अधिकारी येतो आणि तो लिहितो की बाबा हा सव्वीस अकराचा हल्ला कशा पद्धतीने भाजपाने आणि संघाने घडवून आणला. मग एक माजी न्यायाधीश बी जी कोळसे पाटील सुद्धा येतात आणि बॅलिस्टिक रिपोर्ट कशी खोटी आहे, कशा पद्धतीने उज्ज्वल निकमांनी खोटा रिपोर्ट सादर केला आहे आणि कशा पद्धतीने कसा हा म्हणजे कसाबने काही केलेलं नाहीये तर ते संघ आणि भाजपाने केलेलं आहे, या पद्धतीची मांडणी करतात. आणि ही मांडणी करणारे लोक भाजपाच्या उच्च पदाधिकारी जे असतात किंवा उच्च पदस्थ लोक जे असतात, नितीन गडकरी यांच्यासारख्या लोकांचे मित्र असतात, त्यांच्या संपर्कात असतात, त्यांच्या कार्यक्रमात नितीनजी गडकरी सारखे लोक जातात. हा जो प्रत्येकाच्या गुडबुकमध्ये राहण्याचा जो आपला पावित्र्य आहे आणि आपली जी ह्या लोकांना ट्रीटमेंट आहे की बाबा एक निवृत्त अधिकारी आणि एक निवृत्त न्यायाधीश जर का अशा पद्धतीची मांडणी समाजामध्ये करत असेल तर समाजामध्ये काय संदेश जाईल, समाजामध्ये किती संभ्रम निर्माण होईल. रॉ आणि इंटेलिजन्स सारख्या एजन्सी सुद्धा नेहमीच आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये आपण त्यांना उभं करतोय. समाजामध्ये एक असुरक्षिततेची भावना निर्माण होती आहे आणि मनाला येईल ते आणि वाटेल ते बोलणारी लोक समाजात मोकळी आणि उजळ माथ्याने फिरत आहेत. एक संविधानिक पदावर बसलेल्या व्यक्तीला म्हणजे आमच्या शिंदे साहेबांना मिंद्या मिंद्या म्हणणारा एक अभिनेता, त्याचा सत्कार समारंभ होतो, त्याचे मोठमोठे कार्यक्रम होतात, ते किरणताई मानेबद्दल बोलतोय मी, आणि त्या व्यक्तीच्या विरोधात साधी कारवाई सुद्धा होत नाही. कुठे गेली ती शिवसेना, कुठे गेली ती आक्रमक शिवसेना? किंवा अशा कित्येक साऱ्या वास्तविक पाहता काय आहे की विरोध करा, पण विरोध करत असताना जी तुमची भाषा आहे, जी तुमची भाषा शैली आहे, तुम्ही ज्या पद्धतीने व्यक्त होत आहे ते व्यक्त होण्याची पद्धत आणि त्याचा एक जो आपल्या समजा बी जी कोळसे पाटील आणि याच्या दृष्टिकोनातून एस एम मुश्रीफच्या दृष्टिकोनातून विचार केला तर त्याचा आपल्या सुरक्षा यंत्रणांना आणि भारताच्या अंतर्गत आणि बाह्य सुरक्षेला त्याचा धोका निर्माण होतोय का? इतके भयंकर भयंकर वक्तव्य करणारी लोक समाजात उजळ माथ्याने फिरत आहेत. यापेक्षा मोठी दुर्दैवाची गोष्ट कोणती असू शकते की बाबा एका शर्मिष्ठाला अटक केल्या जाते, ती व्यक्त झालेली आहे, तीच ठीक आहे, तिची व्यक्त व्हायची पद्धत चुकीची असेल तर ह्यांची कोणती बरोबर आहे?
ह्यांच्याशिवाय कोणते चांगले आहेत किंवा ह्यांनी मांडलेले मुद्दे तरी कोणते योग्य आहेत. आणि जेव्हा आपण म्हणतो की बाबा इतिहासावर भाष्य करत असताना, वर्तमान परिस्थितीवर भाष्य करत असताना अभिव्यक्तीच्या नावाखाली तुम्ही समाजामध्ये संभ्रम पसरवू शकताय, म्हणजे पसरू शकले नाही पाहिजे, यासाठी कसला तरी कायदा झाला पाहिजे, कुठले तरी त्याच्यासाठी पुढाकार घेतला गेला पाहिजे, अशी मागणी घेऊन तुम्ही जर का यांच्या वरिष्ठांकडे गेलात, आज जे सत्तेवर आहेत त्यांच्या, तर त्यांचे उत्तर असतात नाही नाही, छे छे, ते शक्य नाही आहे, ही अभिव्यक्ती आहे, इतक्या सहज ते करता येणार नाही, इथे प्रत्येकाला व्यक्त व्हायचा अधिकार आहे. केतकी चितळेला नव्हता का, निखिल भामरेला नव्हता का, शर्मिष्ठाला नाही आहे का, कंगना राणावतला नव्हता का? यांचा आर्थिक, सामाजिक, व्यक्तिगत नुकसान करणारे, ह्यांना उचलून जेलमध्ये घालणारे, हल्ले करवणारे, माझ्यावर हल्ला झाला, कित्येक लोकांवर झालाय, काही लोकांची खोट्या आरोपामध्ये दहा दहा वर्ष खपलेली आहेत जेलमध्ये. अशा लोकांचा जर का विचार केला तर शक्ती भेटण्यापेक्षा ती शक्ती आपण कशा पद्धतीने राबवतो, आपल्याला सत्ता राबवता येते का, हा मोठा प्रश्न आहे. हे यांच्याकडे अचाट शक्ती आहे आणि त्याची हे पुचट प्रयोग करून नेहमी दाखवत असतात की आम्ही सत्ता राबवू शकतो. शर्मिष्ठा काही त्यांच्यासाठी धोका नाही आहे, पण हा एक उदाहरण निर्माण करतात समाजामध्ये आणि लोकांच्या मनामध्ये भीतीचं वातावरण निर्माण करतात. तुम्ही निदान कायदे तरी करा, तुम्ही निदान याच्यावर कुठेतरी व्यक्त तरी व्हा, तुम्ही चालना देताय त्यांच्या नरेटिव्हला, तुम्ही त्यांच्या कार्यक्रमांमध्ये जाताय, तुम्ही त्यांना नागरी सन्मान देताय. पुरुषोत्तम खेडेकर यांना पुण्यामध्ये नागरी सन्मान देण्यात आला होता, त्याला विरोध केला समस्त हिंदू आघाडी आणि काही हिंदुत्ववादी संघटनांनी, म्हणून तो कार्यक्रम रद्द झाला. पण हा विचारही तुमच्या डोक्यामध्ये कसा येतो हा मोठा प्रश्न आहे. तुम्हाला सत्ता राबवता येत नाही का? तुम्हाला समजत नाही का कायदा? तुम्हाला कायद्याची भाषा समजत नाही का? कशा पद्धतीने एकशे त्रेपन्न सारखे गुन्हे आपण टाकू शकतो, दोनशे पंच्याण्णव अ सारखे गुन्हे आपण टाकू शकतो, धार्मिक भावना, सामाजिक भावना, समाजामध्ये द्वेष पसरवणे, अशा कित्येक साऱ्या कलमांअंतर्गत आपण कारवाई करू शकतो आज रोजी. आणि असे कित्येक उदाहरणं आपल्याला आजूबाजूला दिसतात. रोज राजरोसपणे देव, देश, धर्म, महापुरुष, देशाची सुरक्षा, अंतर्गत सुरक्षा, बाह्य सुरक्षा यांचं कॉम्प्रोमाइज हे रोज चालत आहे. रोज अशा पद्धतीचे वक्तव्य येत आहेत, रोज हजार लोक, लाखो लोक अशा पद्धतीने व्यक्त होत आहेत, बोलत हो बोलत आहेत. माझ्या पुस्तकामध्ये हिंदुत्व स्थिती आणि गतीमध्ये मी त्रिसूत्री मांडलेली आहे. त्याच्यातल्या एकही सूत्रावर आज आपण काम करत नाही. पहिलं सूत्र आहे की आपल्याकडे व्याख्याते आणि व्यासपीठ असली पाहिजेत. दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की खऱ्याखुऱ्या नॅरेटिव्हवर बोलणारे व्याख्याते आणि तशी व्यासपीठं आपल्याकडे नाही आहेत. माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण मांडणी करून यांचं एक एक नॅरेटिव्हला खंडन देतील अशी लोकं तयार करणारं व्यासपीठ आपल्याकडे पाहिजे. दुर्दैवाने ते आपल्याकडे नाही आहे, तसे वक्ते आपल्याकडे नाही आहेत. मी नेहमी म्हणतो की मला कॉम्पिटिशन पाहिजे, पन्नास Sachin Patil पाहिजेत, असंच अशा पद्धतीनं बोलू शकले पाहिजे, मांडू शकले. एकानं मला कमेंट केली होती की दादा ज्याच्यासारखं तो स्वतः तोच एकमेव व्यक्ती असतो, त्यासारखं दुसरा कोणी नसू शकत. दुसरा म्हणजे माझ्यासारखा म्हणजे माझ्यासारखाच नाही रे, माझ्या परिप्रेक्ष्यातून विचार करणारा आणि तशा पद्धतीने मांडणी करणारा म्हणतोय मी. आणि अशा पद्धतीचे पन्नास लोक की ह्यांच्या प्रत्येक गोष्टीचं खंडन आपल्याकडे असलं पाहिजे.
आणि अशा पद्धतीचे पन्नास यूट्यूब चॅनल्स आणि पन्नास व्यासपीठं, पन्नास लोक, पन्नास ठिकाणी आपली भाषणं झाली पाहिजेत. महाराष्ट्रभर ते कार्यक्रम चालले पाहिजेत. दुसरा माझा मुद्दा आहे की आपल्याकडे साहित्य निर्मिती असली पाहिजे. छोटे छोटे पासून ते मोठ्या मोठ्या पुस्तकांपर्यंत आपली पुस्तकं असली पाहिजेत. आपल्याकडे स्वतःचे पब्लिकेशन्स असले पाहिजेत, प्रकाशन असले पाहिजेत, ज्याच्यामध्ये सगळी खंडनं, सगळी मतं, सगळे नॅरेटिव्ह, सगळं काही तुम्हाला तिथं भेटलं पाहिजे. त्याचे ई बुक्स असले पाहिजेत, इंटरनेटवरती सगळं साहित्य उपलब्ध असलं पाहिजे. ही एक गोष्ट. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आपली जी अधिवक्ता परिषद आपली स्वतःची असली पाहिजे आणि कायदेशीर कारवाया सुद्धा झाल्या पाहिजेत. जसे शर्मिष्ठावर होते, जशी केतकी चितळेवर होते, जशी बा ते निखिलवर झाली होती, किंवा ज्या पद्धतीने बेकायदेशीर कारवाया झाल्या होत्या अनंत करमुसे सारख्या लोकांवर, अशा पद्धतीने ह्या कारवायांच्या विरोधामध्ये बोलायला आपल्याकडे त्या पद्धतीची यंत्रणा पाहिजे, त्या पद्धतीची शक्ती पाहिजे. या तीन सूत्रांवर जोपर्यंत आपण काम करत नाही, या तीन तीन सूत्रांवर, तोपर्यंत आपण इथं कितीही रॅल्या काढा, तुम्ही कितीही कार्यक्रम घ्या, तुम्ही काही आरत्या घ्या, महाआरत्या घ्या, ढोल वाजवा, डीजे लावा, नाचा, ह्या बेसिक तीन गोष्टी आहेत की ज्याच्यावर काम झालं पाहिजे. ह्या बेसिक तीन गोष्टींवर काम होत नसेल तर डीजे लावून हेड काउंट वाढवून त्या बकऱ्या जमा करून, आ पाच वाघ जमा करा, पाच हजार बकऱ्या जमा केल्यापेक्षा त्या बकऱ्या जमा करून, त्या मेंढ्या जमा करून तुम्हाला जर का हिंदुत्व तुम्हाला असं वाटत असेल टिकेल आणि सत्तेत बसलेलं भाजप हे हिंदुत्वाचं रक्षण करू शकेल, सत्तेसोबत आपल्याला जे पाहिजे ना त्याला म्हणतात उपद्रव मूल्य, तुमची शक्ती, तुमचं सामर्थ्य, राजदंडाच्या वरती धर्मदंड असला पाहिजे. ही गोष्ट जोपर्यंत आपल्या लक्षात येत नाही आणि बेसिककडे आपण जोपर्यंत जात नाही ना, मूलभूत मौलिक गोष्टींकडे आपण जोपर्यंत जात नाही तोपर्यंत या शर्मिष्ठासारखी अशी जी प्रकरणं आहेत ती समाजामध्ये असंख्य आहेत, होत आहेत, होत राहतील. माझ्या व्हिडिओचं स्टेटस ठेवलं म्हणून संभाजीनगरला एका मुलाला पोलीस स्टेशनमध्ये बोलून पोलिसांनी उठाबशा काढायला लावल्या. अशा पद्धतीची ही जी दमदाटीची कारवाई तेल्हाऱ्यामध्ये प्रकाश आंबेडकरांच्या विरोधात भाष्य केलं म्हणून एका पोराच्या तोंडाला काळं फासून त्याला त्याची धिंड काढण्यात आली. सहा सहा महिने आपले पोरं जेलमध्ये राहत आहेत की छत्रपती आपलं औरंगजेबाच्या थडग्यावर फुलं वाहली म्हणून निषेध केलाय तर सहा सहा महिने जेलमध्ये होती आपली पोरं. अशा पद्धतीच्या कारवाया जर का समाजामध्ये होत असतील आणि आपल्या पोरांचं मनोधैर्याचं खच्चीकरण होत असेल, मी पण नेहमी सांगतो की बाबा जेवढी क्षमता आहे तेवढंच व्यक्त व्हा, जास्त व्यक्त होऊ नका, नाही तर घोडे लागतील. आणि असे जर का आपल्या पोरांना कायमस्वरूपी घोडे लागत असतील, असे जर का आपण दाना टाकून घोडे उडून घेत असू तर हिंदुत्वाचं काम करायला भविष्यामध्ये तुम्हाला हा तरुण मिळणार नाही. आमच्यासारखी तरुणच उठतील आणि पुढे येतील, म्हणतील कोणी का, का काम करू नका, हे काय म्हणजे बिनपगारी फुल अधिकारी काम झालेलं आपलं. त्याचा काळीचंही बेनिफिट नाही, त्याच्यातून काहीही आउटपुट नाही, त्याच्यातून आपल्याला काहीही मिळत नाही. मिळत म्हणजे पैशाच्या दृष्टिकोनातून मिळत नाही, आर्थिक दृष्टिकोनातून मिळत. त्याच्याती मिळकत ज्यासाठी आपण काम करतो ते हिंदुत्व शक्तिशाली होत नाहीये, ते जर का अधिकाधिक दुबळं होत असेल तर मग त्याला अर्थ काय आहे आणि त्याला अर्थ काय उरतो? इतका सगळा पैसा आपल्या कार्यक्रमांमध्ये फुकला जातोय, पण आपण धर्मरक्षक उभे करू शकत नाही. त्यांच्या मागे आपण आर्थिक ताकद, आर्थिक शक्ती आपण जर का उभी करू शकत नसेल आणि मग आपण म्हणत असू की शर्मिष्ठासारखी मुलगी तिला उचललंय ते चुकीचं झालं. काय चुकीचं झालंय? त्यांना शक्ती आहे, ते शक्ती वापरू शकतात. तुम्हाला शक्ती असूनही तुम्हाला शक्ती वापरण्याचं तंत्र नाहीये, मग तुम्ही सत्तेत तुम्ही गोट्या खेळताय का? हा प्रश्न आम्ही विचारतो. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.